नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. 4 महिन्यांपासून फरार असलेला स्थानबद्ध आरोपी हडपसर तपास पथकाने घेतले ताब्यात. सुमारे 4 महिन्यांपासून पोलिसांना चकवा देत असलेला आरोपी आकाश इरेशान नाईक उर्फ शिंदे, वय वर्ष 23, राहणार इंदिरानगर, 1 नंबर गल्ली, सुरक्षानगर, हडपसर, पुणे याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, हत्यार बाळगणे असे 5 गंभीर गुन्हे दाखल आहेत. दाखल गुन्ह्यामधून तो जामीनवर सुटल्यानंतर पुन्हा आपली गुन्हेगारी कृत्य करीत असल्याने त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी दादा विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत 1 वर्ष स्थानबद्ध करण्याबाबत प्रस्ताव पाठवण्यात आला असता माननीय पोलीस आयुक्त साहेब पुणे शहर यांच्याकडील अन्वेषण 1 वर्ष स्थानबद्ध करण्याबाबत दिनांक 20/12/2024 रोजी आदेश पारित करण्यात आला होता. मान्य श्री डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस आयुक्त परिमंडळ 5 पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे माननीय संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक पुणे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथक प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड व तपास पथक अंमलदार हे काम करीत असताना स्थानबद्ध इसम हा वेळोवेळी त्याचे राहण्याचे ठिकाण बदलित होता. तो कर्नाटक राज्य तसेच पुण्यात वेळोवेळी ठिकाणी बदलून राहत असल्याने मिळून येत नव्हता. तपास पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीचे आधारे स्थानबद्ध इसम आकाश इरेशान नाईक उर्फ शिंदे, वय वर्ष 23, राहणार इंदिरानगर, 1 नंबर गल्ली, सुरक्षानगर, हडपसर, पुणे यास ताब्यात घेतले असून आदेशाप्रमाणे त्याची कोल्हापूर कारागृह येथे पोलीस रवानगी करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा, सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे शहर, माननीय श्री मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पुणे शहर पूर्व प्रादेशिक विभाग, माननीय श्री डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अनुराधा उदमले मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे, संजय मोगले, वरिष्ठ निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन, निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक पुणे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, तुकाराम झुंजार, चंद्रकांत रेजितवाड, अमोल दनके, महेश चव्हाण, अमित साखरे, महावीर लोंढे, निलेश किरवे, बाप्पू लोणकर, अजित मदने, कुंडलिक केसकर, अभिजित राऊत, निगराणी पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण शिंदे, पोलीस अंमलदार शरद चव्हाण, प्रशांत दुधाळ, मनीषा जरांडे यांच्या पथकाने ही प्रशंसनीय कामगिरी केली आहे. प्रतिनिधी सूरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.